मित्रांनो, आज आपण कोणत्याही संख्येला जर 11ने गुणलं तर त्याचं उत्तर आपण एकाच सेकंदात काढण्यासाठी एक ट्रिक पाहणार आहोत. या ट्रिकचा वापर करून तुम्ही कमीत कमी वेळेत उत्तर काढू शकता. इथे 36 गुणिले 11 दिलेले आहे, बरोबर. तर आता आपलं उत्तर काय असेल याचं, तर आपलं उत्तर झालं 396. हे कसं काढलं तर काय झालं, हा एकक स्थानचा अंक 6, बरोबर. नंतर एकक स्थान व दशक स्थानच्या अंकांची बेरीज 6 आणि 3 किती झाले 9, तर यांची बेरीज इथे लिहिली. नंतर दशक स्थानचा अंक 3. अशा प्रकारे आपण कमीत कमी वेळेत उत्तर काढू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण 43 गुणिले 11 याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न केला तर उत्तर काय येणार, हा 3, एकक स्थानचा अंक 3, नंतर एकक स्थान व दशक स्थान या दोन अंकांची बेरीज 4 अधिक 3 7, नंतर दशक स्थानचा अंक, याचं उत्तर झालं 473. त्याचप्रमाणे पुढचं आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊ, 53 गुणिले 11, तर याचं उत्तर काय येणार 3, दशक स्थान व एकक स्थानच्या अंकांची बेरीज 5 अधिक 3 8, आणि नंतर दशक स्थानचा अंक. याचप्रमाणे आणखी एक एक्झाम्पल घेण्याचा प्रयत्न करू आपण, 83 गुणिले 11, एकक स्थानचा अंक इथे आहे 3, नंतर एकक स्थान व दशक स्थानच्या अंकांची बेरीज किती झाली 8 अधिक 3 11, तर इथं 11 न लिहिता एकच लिहायचं, हातचा आला 1, 8 अधिक 1 किती झाला 9, तर याचं उत्तर किती झालं 913. त्याचप्रमाणे आणखी आपण एक एक्झाम्पल घेऊ. जर 4 अंकी 3 अंकी संख्या असेल, समजा 5 3 2 गुणिले 11, तर याचं उत्तर काय येणार, एकक स्थानचा अंक 2, नंतर एकक स्थान व दशक स्थानच्या अंकांची बेरीज 3 अधिक 2 किती झाले 5, नंतर शतक स्थानच्या व दशक स्थानच्या अंकांची बेरीज 5 अधिक 3 किती झाले 8, नंतर शेवटी शतक स्थानचा अंक 5852. अशा प्रकारे आपण कमीत कमी वेळेत उत्तर काढू शकतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.